छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय कर्करोग रुग्णालयातील बालरोग ऑन्कॉलॉजी विभागातील प्रथम वर्षाच्या निवासी डॉक्टर जोश यांनी जन्मतः मुलाचे वजन कमी आणि किंवा कमी उंचीचे मुलं या विषयातील संशोधनात प्रथम क्रमांक पटकावला आहे आणि त्यासह त्यांनी गोल्ड मेडल देखील मिळवलं आहे. त्यांच्या या यशानंतर शासकीय कॅन्सर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर जोश यांचा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, डॉक्टर अरविंद गायकवाड आणि डॉक्टर अदिती यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
नमस्ते, मैं डॉक्टर जॉर्जिना एल्सा जोस है. मैंने पेडिकॉन कॉन्फ्रेंस कोची केरला यहाँ पे 27 जनवरी को एक पेपर प्रेजेंट किया था under doctor James Fleet social paediatrics gold medal award और ये अवार्ड मुझे मिला है. मैंने कम वजन वाला बच्चों के लिए एक टॉपिक में पेपर प्रेजेंट किया था. इस प्रेजेंटेशन के लिए मुझे doctor Lingayat madam, OSD sir, doctor Gaikwad sir, our respected dean doctor Sukre sir, इनका गाइडेंस मिला था. So I would like to thank them for their support. Thank you.
बालकर्करोग विभाग, शासकीय कर्करोग रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर येथील पदव्युत्तर विद्यार्थिनी डॉक्टर जॉर्जिना जोश, जी SR 1 आहे, तिला 27 जानेवारी रोजी केरळ कोची येथे झालेल्या पिडॅट्रिक कॉन्फरन्स पेडिकॉनमध्ये सुवर्णपदक प्राप्त झालं. तिला जेम्स फ्लीट सोशल पिडॅट्रिक अवॉर्ड हा देण्यात आला. तिथं त्या कॉन्फरन्समध्ये तिने पेपर प्रेझेंट केला होता. इंडियामधल्या सर्वोत्तम 3 पेपर तिथं प्रेझेंट करण्यात आले, ज्यामधून तिला प्रथम क्रमांक मिळाला आणि सुवर्णपदक देण्यात आलं. तिच्या प्रेझेंटेशनचा विषय होता जन्मतः ज्या मुलांची वजन कमी आहेत किंवा ज्या मुलांची वाढ खुंटलेली आहे अशा मुलांची कारणमीमांसा करणं. तर त्यामध्ये अशी कारणं आढळून आली की ज्या मुलांचं जन्मतः वजन कमी असतं किंवा ज्या मुलांची वाढ खुंटलेली असते त्या गरोदर माता ह्या दवाखान्यात वेळेवर दाखवत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं किंवा काही मातांमध्ये त्यांचं लवकर लग्न झालं आणि लवकर डिलिव्हरी झाली अशीसुद्धा कारणं दिसून आली. आणि त्या पेपरमध्ये अशा रीतीने उपाययोजना सांगण्यात आल्या की जेव्हा कधी माता गरोदर असतात त्यांनी दवाखान्यामध्ये लवकरात लवकर दाखवणं जरुरी आहे आणि त्यांनी वेळेवर टॉनिकची औषधं घेणं जरुरी आहे, त्यांनी सर्व तपासण्या ह्या वेळेवर करून घेणं जरुरी आहे. आणि या तिला मिळालेल्या सुवर्णपदकाबद्दल आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि यासाठी डॉक्टर आपल्या GMC औरंगाबादचे डीन डॉक्टर आदरणीय डॉक्टर सुकरे सर आणि OSD sir doctor Arvind Gaikwad sir यांनी तिचे अभिनंदन केले.
नाव सर?
माझं डॉक्टर अदिती लिंगायत, विभाग प्रमुख, बालकर्करोग विभाग, औरंगाबाद.